Audio Jungle.
मिरजेतील प्रभाग क्रमांक 20साठी अभिजित हारगे यांचा व सहकाऱ्यांचा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून मोठ्या शक्ती प्रदर्शनी उमेदवारी अर्ज दाखल. मिरजेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट प्रभाग क्रमांक 20मध्ये अभिजित हारगे, संतोष कोळी, सौरव ताशीलदार आणि प्रगती कांबळे यांचा अर्ज दाखल करण्यात आला. तर प्रभाग क्रमांक 6साठी माजी स्थायी समिती सभापती संगीता हारगे यांचाही उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आहे. अर्ज भरण्याच्या निमित्ताने शहरात भव्य अशी पदयात्रा, प्रचारफेरी काढून मोठे शक्ती प्रदर्शन करण्यात आले. या प्रचारफेरीत महिला व युवकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. या भव्य प्रचारफेरीमुळे प्रभाग क्रमांक 20 व 6मधील राजकीय वातावरण चांगलेच तापले असून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने राष्ट्रवादी अजित पवार आणि भाजपसमोर मोठे आव्हान ठेवले आहे.
जरा एकच एकच मिनिट, एकच मिनिट.
मागं जरा शांत राहा म्हणा सगळं.
जरा शांत राहा आता. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आज प्रभाग क्रमांक 6 ब मधून संगीता अभिजित हारगे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करायला आम्ही सगळे इथं आलेलो आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 6 क मधून सौरव अण्णासो तहसीलदार यांची आज या ठिकाणी आम्ही उमेदवारी पक्षाच्या वतीनं दाखल करीत आहोत. त्याच पद्धतीनं प्रभाग 20मध्ये प्रभाग 20 क मध्ये प्रगती राजू कांबळे, प्रभाग 20 ब मध्ये संतोष महादेव कोळी, त्याच पद्धतीनं प्रभाग 20 क मध्ये मी स्वतः अभिजित मल्लिकार्जुन हारगे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आणि जयंत पाटील साहेब यांच्या आशीर्वादानं आज उमेदवारी अर्ज दाखल करत आहे.
बरं, एकूण किती?
हे बघा, अजून पॅनल आघाडी याचं काय आम्हाला माहीत नाही. आम्ही पक्षाच्या वतीनं आम्ही अर्ज भरत आहोत. आघाडी होणार की नाही याबाबत अजून चर्चा सुरू आहे. संध्याकाळपर्यंत चित्र स्पष्ट होईल. आम्ही आमच्या पक्षाचे प्रतिनिधी म्हणून पक्षाचे नेते आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब आणि आमचे जिल्हाध्यक्ष संजयजी बजाज साहेब यांच्या कृपा आशीर्वादानं आज आम्ही सगळे अर्ज दाखल करीत आहोत.
ओके.